नमस्कार मित्रांनो, भारतात निवडणुका होण्यापूर्वी व निवडणुकांनंतरही EVM चर्चेत असतंच. सध्याही मुंबई उत्तर पश्चिमच्या निवडणुकीमुळे EVM चर्चेत असतानाच अमेरिकन अब्जाधीश Elon Musk यांनी त्यांच्या एक्सवर लिहिले की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच EVM hack होण्याचा धोका आहे, त्यामुळे या मशीन दूर केल्या पाहिजे. त्यातच भारतातील काही प्रमुख पुढाऱ्यांनी सुद्धा Elon Musk यांची री ओढली व EVM hack होतात अशी चर्चा रंगायला सुरुवात झाली. आताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकापूर्वीच यासंबंधीचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयातही गेले होते. त्यानंतर निवडणूक आयोगाने विविध तांत्रिक आधारावर हे यंत्र हॅक करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला होता. पण खरंच EVM hack होतात का? होत असतील तर कशा होतात? मुंबई उत्तर पश्चिम निवडणुकीच्या निकालासारखा जर वाद झाला तर EVM किती दिवसांपर्यंत डेटा साठवू शकतात? अमेरिकेसारखा देश भारतापेक्षा प्रगत असूनही EVMचा वापर का करत नाही? या व अशा अनेक प्रश्नांचा धांडोळा घेण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. EVMच्या वापरापूर्वी आपल्या देशातील निवडणुका ह्या मतपेटीतून घेतल्या जात होत्या. मतदारांनी मतपत्रिकेवर खून करायची किंवा शिक्का मारायचा आणि उमेदवारांना मतदान करायचे अशी ती प्रक्रिया होती. त्यानंतर सर्व मतपत्रिका एकाच ठिकाणी ठेवून त्याची मोजणी करण्यात यायची. मतमोजणीनंतर निकाल जाहीर केला जायचा. ही संपूर्ण प्रक्रिया मॅन्युअल असल्यामुळे यासाठी बराच वेळ लागायचा. काही वेळा तर सर्व निकाल येण्यासाठी 2 ते 3 दिवस लागायचे. जगभरात असे सुमारे 100 देश आहेत जिथे अजूनही निवडणुकांमध्ये मतपेट्या वापरल्या जातात. गेल्या 2 दशकात अनेक देशात निवडणुकांमध्ये EVMचा वापर होऊ लागला आहे. आता त्यात वाढ होत आहे. EVMचा वापर 30हून अधिक देशांमध्ये सरकार निवडण्यासाठी होऊ लागला आहे. परंतु जगाची महासत्ता म्हणून ओळखली जाणारी अमेरिका आजही पारंपरिक पद्धतीचाच वापर का करते? तर याविषयी अमेरिकेच्या निवडणूक सहाय्यता आयोगाचे अध्यक्ष टॉम हिक्स यांना विचारले असता त्यांनी सांगितले की कागदी मतदानाचा वापर सुरू ठेवण्याचे प्राथमिक कारण म्हणजे सुरक्षा आणि मतदारांचे प्राधान्य. अमेरिकन नागरिकांच्या मनात EVM बाबत शंका आहेत. याचे कारण म्हणजे अमेरिकन नागरिकांचा निवडणुकीसारख्या महत्त्वाच्या बाबीसाठी इलेक्ट्रॉनिक यंत्रणेवर तितका विश्वास नाही. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राच्या घसरत्या लोकप्रियतेचे एक प्रमुख कारण म्हणजे सोशल मीडियावर त्यांच्या सुरक्षा असुरक्षिततेचा झालेला प्रचार.
संस्था रायटरच्या अहवालात असे म्हटले आहे की सोशल मीडियावर निवडणूक यंत्रांबद्दल चुकीची माहिती पसरवली गेली आणि ट्रम्पसारख्या नेत्यांनी मतदान आणि टॅलिंग मशीनमध्ये फेरफार केला जात असल्याचा खोटा दावा केला. तसेच EVM ह्या खर्चिक असल्याचाही युक्तिवाद अमेरिकेकडून केला जातो. यामुळेच अमेरिकेत EVMचा वापर केला जात नाही. याचा अर्थ असा नाही की अमेरिका बरोबरच आहे, कारण भारताच्या लोकसंख्येचा विचार करता आणि अमेरिकेच्या लोकसंख्येचा विचार करता बॅलेट पेपरवर मतदान घेणे हे भारतासाठी अवघड काम आहे. त्या तुलनेत EVMमुळे ही प्रक्रिया अतिशय सोपी झालेली आहे. भारतात याचा वापर पहिल्यांदा 1982मध्ये केरळमधील पोटनिवडणुकीत करण्यात आला. 80च्या दशकात भारत सरकारच्या सूचनेनुसार देशातील दोन सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि Electronics Corporation of India Limited यांनी वोटिंग मशीनवर काम करण्यास सुरुवात केली. हे यंत्र विकसित केल्यानंतर त्यांनी भारताच्या निवडणूक आयोगाकडे याबाबत मत मागवले. निवडणूक आयोगाच्या समितीने काही सुधारणांसह त्यास मान्यता दिली आणि रचनेत काही बदल सुचवले. याच उपक्रमांद्वारे अजूनही EVMची निर्मिती केली जाते आणि काही देशांमध्ये त्याची निर्यातही केली जाते. या मशीनद्वारे होणारी निवडणूक ही मतपेटीपेक्षाही स्वस्त आहे. नोव्हेंबर 1998मध्ये पहिल्यांदा 16 विधानसभा मतदारसंघांसाठी EVMचा वापर भारतात करण्यात आला. त्यानंतर त्याचा सर्वत्र वापर सुरू झाला आणि 2004च्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रथमच देशभरातील मतदारांनी EVMद्वारे मतदान केले. तेव्हापासून संपूर्ण देशात मतदानाची हीच पद्धत लागू झाली. आता प्रश्न असा आहे की मुंबई उत्तर पश्चिम निवडणुकीच्या निकालाप्रमाणे जर काही अडचणी झाल्या तर EVMचा निकाल किती काळ सुरक्षित ठेवता येईल? तर मतमोजणीनंतर EVM strong रूममध्ये बंद करून सुरक्षित ठेवले जातात. त्याचा डेटा निवडणूक याचिकेच्या वेळेपर्यंत हटवला जात नाही. मतांचा डेटा EVMच्या कंट्रोल युनिटच्या मेमरीमध्ये दीर्घकाळ रेकॉर्ड केला जाऊ शकतो. त्याच्या मेमरी डेटावर कुठलाही परिणाम होत नाही. आता सगळ्यात कळीचा प्रश्न हा की ही मशीन हॅक होऊ शकते का? तर त्याचे उत्तर आहे नाही. हे यंत्र कोणत्याही इंटरनेट नेटवर्कशी जोडलेले नसल्याने ते हॅक करणे शक्य नाही. या मशीनची स्वतःची फ्रिक्वेन्सी आहे ज्याद्वारे ती हॅक केली जाऊ शकते असाही दावा करण्यात आला होता, परंतु असे दावे खरे ठरले नाहीत. पण एक गोष्ट होऊ शकते, ती म्हणजे जर मशीन एखाद्याच्या हातात पडली तर तो व्यक्ती त्याचे परिणाम बदलू शकतो, त्यात फेरफार करू शकतो. या उपरही अनेकदा EVM hack केल्याचे अनेक दावे व अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले.
त्यासंबंधीचे खटलेही कोर्टात चालवले गेले, परंतु कोणत्याही केसमध्ये evm hack झाल्याचं कोर्टामध्ये सिद्ध होऊ शकलं नाही. यात मजेची गोष्ट म्हणजे नेहमीच पराभूत पक्ष EVMवर शंका घेतो. त्यामुळेच EVMची छेडछाड आणि राजकीय पक्षांच्या मागण्यादरम्यान भारतीय निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार voter verified paper audit trail म्हणजेच VVPATसह EVM लागू केले. यामध्ये मतदार स्वतः ठरवू शकतो की त्याचे मत त्याने ज्या व्यक्तीसाठी टाकले आहे त्याला गेले की नाही. यावरून हे तर निश्चित आहे की evm hack होतं हे सुस्पष्टरित्या आजपर्यंत सिद्ध झालेलं नाही. मात्र मॅन्युअली त्यामध्ये बदल केला जाऊ शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.